नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा.
सत्तर ऐंशी किलोमीटर येत आले आलेले असते. सकाळी आठला येतात, संध्याकाळी रात्री दहा वाजते त्यांना.
आता तेच ओरडलोय मी सुद्धा.
आज त्यांचं काय नाही, मी काय म्हणतो माहितीये का, तुम्हाला काय लागतंय ते एकदा त्यांचं घेऊन घ्या, त्याला महिना सोडून एकदा यायला सांगा.
एक महिला इथं आमच्या गावची, महिना झालं, दोन महिने झाले हेल्पट मारते, त्यासाठी चालतो.
सतरा वेळा हेलपाट कशाला मारायला लावतात त्यांना?
सतरा वेळा हेल्पाट लावते, सतरा वेळा हेल्पाट.
एक
नमस्कार, मी हेमंत चौगुले, माहिती अधिकार संघटना जत. आज तहसील कार्यालय येथे प्रहार संघटनेच्या वतीने दिव्यांग बांधवांसाठी जे काय आरक्षित जागा आहेत, जे काय रॅम्प वॉक आहेत, या अनेक मागण्यासाठी आमचे मित्र तालुकाध्यक्ष श्री सुनील बागडे यांच्या नेतृत्वाखाली प्रहार संघटनेच्या वतीनं इथे मुक्काम आंदोलन करण्यात येत होतं. सदर आंदोलन सुरू असताना तहसील कार्यालयातील काही अधिकारी दिव्यांग बांधवांना तुडवून आत गेलेले आहेत. सर्वप्रथम मी एक भारतीय नागरिक म्हणून या गोष्टीचा जाहीर निषेध करतो व माननीय तहसीलदार व सन्माननीय जिल्हाधिकारी यांच्यावर दिव्यांग बांधवांना अपमानास्पद वागणूक दिली याबद्दल त्यांच्या त्यांना शोकॉज नोटीस काढा याशी आम्ही मागणी माहिती अधिकार संघटनेमार्फत करणार आहोत. दुसरी गोष्ट, बरेचसे अधिकारी नवीन आले तिथं. आम्ही तहसीलदार साहेबांना गेले चार ते पाच दिवसापूर्वी निवेदन दिलं आहे की प्रत्येकाने आयडेंटिटी कार्ड वेअर करा. सप्टेंबर मध्ये जो झालं जी आर आहे त्यानुसार प्रत्येकाने आयडेंटिटी कार्ड वेअर करणं कंपल्सरी आहे. स्वतः तहसीलदारांनी गळ्यात आयडेंटिटी घालून फिरणं गरजेचं आहे. दिव्यांग बांधव असतील किंवा बाकीचे नागरिक असतील यांना कळणार कसं कोण तहसीलदार आहे, कोण तलाठी आहे, कोण ग्रामसेवक आहे. तर प्रत्येकानं जे काय प्रोटोकॉल आहे ते पाळावेत, आयडेंटिटी कार्ड वेअर करावं. बाकीच्या येणाऱ्या इथं कर्मचाऱ्यांना, हे कर्मचारी हे इथले जे काय हे आहेत, हे नोकर आहेत, ही बाब त्यांनी लक्षात घ्यावी. जनता ही मालक असून अधिकारी नोकर आहेत. आर्टिकल एकवीस लोकसेवकाची डेफिनेशन मान्य तहसीलदारांनी मुख्यतः वाचावी व आपल्या सर्व अधिकाऱ्यांशी संबंधित सर्व अधिकाऱ्यांना ते माहिती द्यावी. तसेच प्रहार संघटनेच्या वतीने घेण्यात आलेल्या आंदोलनाला आमचा जाहीर पाठिंबा आहे आणि त्या जाहीर पाठिंबाविषयी आम्ही सुनील बागडे यांचं अभिनंदन करतो की त्यांनी प्रहार संघटनेच्या वतीने दिव्यांग बांधवांना न्याय देण्यासाठी चक्काजाम आंदोलन व मुक्काम आंदोलन केलेलं आहे. धन्यवाद.
खरं तर आज जत तहसीलमध्ये जत तालुक्यातील दिव्यांग बांधवांना घेऊन आम्ही जत पुरवठा विभागातील जतच्या तहसीलमधील जे गाड्या आहेत ते दिव्यांगासाठी पाच टक्के आरक्षित राहावं व तसेच जत तहसील इमारत जी बांधकाम झालेलं आहे त्यामध्ये खऱ्या अर्थानं दिव्यांग बांधवांना ये जा करण्यासाठी जे रॅम्पची आवश्यकता आहे त्या अनेक वेगवेगळ्या मागण्या घेऊन आम्ही खरं तर या जत तहसीलमध्ये जत तहसीलच्या मुख्य प्रवेश गेटवर आम्ही आज बोऱ्या बिस्तर घेऊन जत तालुक्यातले सर्व दिव्यांग बांधव आज या ठिकाणी मुक्कामाला आलो. खरं तर जत प्रशासनामधील, जत तहसील ऑफिसमधील काही प्रशासकीय अधिकारी हे माज आल्यासारखं करतात. कारण अनेक वर्ष झालं, दोन तीन चार वर्षापासून अनेक प्रकरणं पेंडिंग आहेत, ते आम्ही निवेदनावर अनेक वेळा मागण्या केलेल्या आहेत, पण ते मागण्या काही मान्य झालेल्या नाहीत. त्यामुळं आम्हाला तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधव घेऊन या ठिकाणी ना इलाज असतो, आमची इच्छा नसताना देखील या प्रशासकीय अधिकाऱ्याच्या दालनात येऊन बसावं लागतं. खरे तर अधिकारी किती माजलेले आहेत याचं उत्तम उदाहरण म्हणजे आम्ही यावेळी सर्व दिव्यांग बांधवांना घेऊन इथं बसलो आहे आणि एक संजय गांधी निराधार योजनेतला जो अधिकारी कर्मचारी जो कोण आहे सातपुते हरामखोर माणूस, तो आमच्या दिव्यांग बांधवाच्या मांडीवरती पाय ठेवून खऱ्या अर्थानं बाहेर जात होता. त्याला आम्ही धडा शिकवणार आहे. पण माझं मा आमची सर्व दिव्यांगाची मागणी हेच आहे की बाबा सर्व दिव्यांगाच्या मागण्या ह्या मान्य झाल्या पाहिजेत. जोपर्यंत दिव्यांगाच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. वेळ पडलीच तर तहसीलदारांच्या दालनात जाऊन बसू, पण दिव्यांगांच्या मागण्या मान्य करूनच इथून उठू. अपना भिडो, अपना भिडो, प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.